नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. सो आज आपण एक नवीन पॉडकास्टची सुरुवात करणार आहे, जे की पूर्णपणे मराठीत असणार आहे. ओके, मराठी क्राऊडचा विचार करण्यात असा आला की जस्ट काही बाबतीत कसं असतं, एखादं लँग्वेज बॅरियर असतं, ठीक आहे, की जसं एखाद्या खेड्यातून आलेला मुलगा असेल की ज्याला थोडंसं मार्केटविषयी जास्त माहिती नसते किंवा कसं विचारायचं एखाद्याचं इंग्लिशमध्ये, ठीक आहे. तो जरी शिक्षण वगैरे जरी झालं असेल इंजिनिअरिंग किंवा हे, पण काही प्रमाणात जे एकदम रुरल भाग असतात, ग्रामीण भागातून जे आलेले असतात मुलं, त्यांच्यासाठी हा पॉडकास्ट मी बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. ओके सर, बरेच पार्ट्स असतील याच्यामध्ये, कारण टॉपिक्स बरेच आहे. तर मी प्रयत्न करतो जेवढं होईल माझ्या एक्सपिरियन्सनुसार, ज्या गोष्टी मी अनुभवलेत या 14-15 वर्षामध्ये. ओके, शिक्षण, त्याच्यामध्ये करिअर किंवा बाकी काय अडचणी येऊ शकतात, कुठं फसवणूक होऊ शकते, ठीक आहे. बऱ्याच गोष्टी असतात, चांगल्या गोष्टी आहे, वाईट गोष्टी पण आहेत, ठीक आहे. चांगल्या गोष्टी कसं आत्मसात करायचं, वाईट गोष्टी कशा टाळायच्या, ते मी या जे काही जेवढे काही पॉडकास्ट होईल त्या माध्यमाने मी सांगण्याचा प्रयत्न करेन. तर मी आशा करतो की ही जी व्हिडिओज आहेत, पॉडकास्ट आहे, तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून एखाद्याची फसवणूक होण्यापासून वाचेल, ठीक आहे. तुम्ही वर्तमानपत्रामध्ये किंवा बाकी बऱ्याच न्यूजमध्ये तुम्ही बघत असाल की कोर्सच्या मार्गाने इथं फसवणूक झाली आणि ती अमाऊंट काही छोटी नसते, लाखा लाखात असते, ठीक आहे. बऱ्याच आमिष दाखवल्या जातात की आम्ही जॉब लावून देऊ किंवा ह्या गोष्टी 100% प्लेसमेंट वगैरे वगैरे, त्याच्यात कंडिशन असतात, पण ते बऱ्याच जणांना माहीत नसतं मार्केटचं, त्याच्यामुळे ते कळत नाही गोष्टी, ठीक आहे. तर चला मग आपण एक नवीन पॉडकास्टची सुरुवात करूया आज, दिवस पहिला, ठीक आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पॉडकास्ट शेअर करा, सो जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना फायदा होईल याचा. सर, आजचा टॉपिक असा आहे की मी IT sector जे आहे याच्यात म्हणजे कसं ताळमेळ जुळलं आणि म्हणजे कसं इनिशियली काय शिक्षण झालं, त्याच्यानंतर असं कुठला मार्ग मला सापडला. आपण एक म्हणतो ना की एक डिरेक्शन पाहिजे प्रॉपर कुठलाही मार्ग निवडण्यासाठी, किंवा कोणी गायडन्स पाहिजे, मेंटरशिप जे आपण म्हणतो, ठीक आहे, इंग्लिशमध्ये, तर तो मला कसा मिळाला. सो <clears throat> मी पण एक ग्रामीण भागातूनच आहे, नांदेड जिल्ह्यातून, ठीक आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये किनवट तालुका आहे आणि एक एकदम असं अतिशय असं काही गावात असं शैक्षणिक वातावरण नव्हतं, जस्ट हार्डली जस्ट ग्रामीण भाग म्हटल्यावर तुम्हाला लक्षात आलं असेल की ग्रामीण भागात परिस्थिती कशी असते. शहराला लागून ग्रामीण भाग असेल तर थोडासा शहराचा प्रभाव असतो, त्यामुळे लोकांना बऱ्याच गोष्टी मार्केटच्या बाहेर व्यावहारिक नॉलेज जास्त असतं, ज्ञान वगैरे, ठीक आहे. पण आमच्या बाबतीत असं आहे की माझ्या बाबतीत की तिथं शिक्षणाचं एवढं वातावरण नव्हतं, परी चौथीपर्यंत शिक्षण गावातच झालं आहे, ठीक आहे. As we know like Marathi medium जे असते आपल्या जिल्हा परिषद शाळा, त्याच्यानंतर त्या पाचवीपासून तर जवळपास 11वी 12वीपर्यंत मी बाहेरच राहिलेलं आहे.
5वी ते 10वी हॉस्टेलमध्ये काढले. ठीक आहे. वसतिगृह जे आपण म्हणतो, वसतिगृह जिथं जेवण वगैरे आणि बाकी गोष्टी सगळं शाळेकडून पुरवल्या जातात. सगळ्या गोष्टी फक्त तिथं शिकायचं आणि लिटरली फक्त दिवाळीत म्हणजे वर्षातून 2 वेळेस गावाला जायचं. त्यावेळेस लहानपणापासून शिक्षणाची आवड होती. बाकी गणित किंवा गणित, इंग्लिश वगैरे या विषयामध्ये. तर तिथून गावी जायचं असं असायचं स्वप्न, की म्हणजे स्वप्न म्हणण्यापेक्षा की गावी जायला एक त्या वयामध्ये एक वेगळी ओढ असते की चला गावी जायचं म्हटलं तर 2 दिवस अभ्यासच नाही करायचं. ह्या गोष्टी त्या लहानपणी वयात ते होतात त्या गोष्टी. तर <clears throat> 5वी ते 10वीपर्यंत हॉस्टेलमध्ये गेलं पूर्ण वसतिगृहात. तिथंच खाणंपिणं सगळं जेवण आणि बाकी अभ्यास वगैरे करायचं. तर असं कसं करत करत 10वी झाली, 11वी 12वी झाली. ठीक आहे. 12वी माझं कॉमर्समधून झालेलं आहे. बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की इंग्लिश पक्कं पाहिजे. ठीक आहे. 11वी माझी सायन्सच होती तशी, पण 11वीला इंग्लिश एक ग्रामीण भागात नसल्यामुळे आणि मेंटरशिप त्यावेळेस मार्गदर्शन चांगल्या प्रकारे भेटलं नाही, त्याच्यामुळं काय झालं की मग त्या भीतीपोटी, इंग्लिशच्या भीतीपोटी मी कॉमर्समध्ये जॉईन केलं. म्हणजे 11वी सायन्समध्ये केलं, 12ला येता येता मी स्विच करून घेतलं कॉलेजला, प्रिन्सिपलला रिक्वेस्ट करून. ठीक आहे. मग त्याच्यामध्ये 12वी वगैरे झाली कसं बसं. त्याच्यानंतर 12वी झाल्यानंतर मग जवळपास 2-2.5 वर्ष माझं करिअर गॅप आहे. त्याचं पण काही रिझन्स आहेत फायनान्शियली किंवा फॅमिली वगैरे. ठीक आहे. त्यावेळेस कारण असं काही <clears throat> आर्थिकरित्या असं काही प्रगत घरातून नाही आहे, म्हणजे त्यावेळेसची कंडिशन. आणि त्याच्यामुळं मग ते 2 वर्ष कुठेतरी असं रेस्टॉरंट बारमध्ये वगैरे ॲज अ बिलिंग ऑपरेटर, तेव्हापासून माझी खरी ओळख कम्प्युटरशी झाली. त्याच्यातून असे बरेच लोक आहेत जे मॅनेजर होते किंवा काही सॉफ्टवेअर इंजिनियर्स होते त्यावेळेसचे, ज्यांनी हॉटेलसाठी लागणारे सॉफ्टवेअर्स डेव्हलप करायचे. ठीक आहे. तर त्यांच्याशी पण ओळख झाली त्यावेळेस. त्यांनी असं करता करता मला बिलिंग काउंटरवरती बसवलं, जे बार वगैरे असतात, बिलिंग वगैरे बनवून द्यायचं, किती सेल झाला काय नाही, एंट्री वगैरे करून प्रत्येक टेबल जो आपण कस्टमर ॲज अ आपण जेवायला कुठे गेलं तर आपलं बिल बनतं ना, तर तसं बिलिंगचं सॉफ्टवेअर असतात तर त्या हॉटेल बारमध्ये, तर तिथं मग बिलिंग वगैरे बनवायचं काम करायचं. त्यावेळेस मग माझी खरी ऑलरेडी एक मुलगा होता, त्याने मला हे थोडं थोडं करून मला शिकवलं त्यांनी की हे कीबोर्ड वगैरे, म्हणजे जे काही एकदम बेसिक गोष्टी, म्हणजे कम्प्युटरचं काही टच बेसच नव्हता कुठला त्यावेळेस. आताच्या पोरांना पहिलीला जात पण नाही, त्याच्या अगोदरच मोबाईलचं सगळं माहिती असते. ठीक आहे. जस्ट जनरेशन गॅप आहे, बराच फरक पडतो. त्याच्यामुळे त्यावेळेस काय आपल्याला काय त्या साईडला वेळेस त्यावेळेस सुविधा नव्हत्या. ठीक आहे. तर त्यावेळेस <clears throat> त्याच्यामुळं त्यावेळेस खरी संगणकाशी जोड लागली. मग ते सोपं एकदम मस्त वाटायचं की नाही का, बटन दाबलं आणि तिथं काहीतरी प्रोसेस होतं आणि बिल बाहेर येतं. ठीक आहे. मग त्यावेळेस एवढं सिरियसनेस नव्हतं की याच फील्डमध्ये जॉबमध्ये करिअर करायचं पुढं. कारण माझं 12वीनंतर D.Ed.साठी मी ट्राय केलं. मला शिक्षक व्हायचं होतं ॲक्च्युली. तर D.Ed.ला काही कारणास्तव म्हणजे जस्ट 0.5 वगैरे तुम्ही म्हणू शकता, हाफ मार्क्स, त्याच्यामुळं माझा नंबर कट झाला. म्हणजे जे रँकिंग असते, जो कट ऑफ असतो D.Ed.साठी ॲडमिशन एलिजिबिलिटी, की 70%, 65% वगैरे असे. तर ते एक दुसरा एक मुलगा आला होता, तर त्याचा नंबर लागला त्यावेळेस आणि मी माझं कट ऑफमध्ये नाही, लिस्टमध्ये नाही नाव आलं, त्याच्यामुळे मी वापस आलो. मग ते 2 वर्षानंतर मग परत 2-2.5 वर्ष मी रेस्टॉरंटमध्ये काम केलं. त्याच्यानंतर मग परत डोक्यात ते सतत असायचं की आपण हे असं आयुष्य जगायचं का, ठीक आहे. मग आपण असं आयुष्य जगून करणार काय पुढं भविष्यामध्ये, कुठंतरी असंच ना सर्वसाधारण लोकांसारखं आपण जगणार आणि एक दिवस लग्न वगैरे होऊन बाकीचं काय असेल सांसारिक गोष्टी आणि मरून जाणार. ठीक आहे. मग ते ह्या गोष्टी मला सतत सतवायचे की कसं म्हणजे काय करायचं ते. मग राहून राहून मग जे बारमधला एक मॅनेजर होता, ते अजून पण आहे जिवंत, ते कधीतरी बोलणं होतं. ठीक आहे, नांदेडचेच आहेत ते. त्यांनी खूप मला शिक्षणाच्या बाबतीत खूप हेल्प केलेली आहे, मदत केलेली आहे. कॉलेजची काही फीस वगैरे असेल, कास्टमध्ये असल्यामुळे थोडीफार स्कॉलरशिप त्यावेळेस मिळाली होती, त्याचा पण फायदा झाला कास्टमध्ये असल्यामुळे. आणि बाकी गोष्टी मग जे काही वरचे फीस भरायला लागायची त्यांनी आईवडिलांनी पण थोडीफार मदत केली जेवढं होईल तेवढं. पण बाकी गोष्टी त्या मॅनेजरनी पण हेल्प केली मला राहण्यासाठी जे काही जस्ट हार्डली I think 3000 रुपये पगार होता त्यावेळेस हॉटेलमध्ये, जो 2 टाईमचं जेवण, नाश्ता आणि 3000 रुपये असं पगार असेल त्यावेळेसच्या काळात. त्यावेळेसच्या काळात म्हणजे मी फार काही जुनं नाही आहे, जस्ट 2008 साली, 8 ते 11 मी कॉलेज करत करत बारमध्ये काम करत करत मी कॉलेज केलेलं आहे BCA. ठीक आहे, 2011मध्ये माझं पासआउट आहे BCAचं. तर ते पण शिक्षण माझं नांदेडला झालेलं आहे. काम सकाळी कॉलेजला वगैरे जायचो, मग दुपारी इकडं बारमध्ये यायचो आणि रात्री जवळपास 10-11 वाजायचे बार क्लोज करायला. आज आपल्याला माहिती आहे की बार थोडंसं लेट वगैरे चालतात, तर ते 11 वगैरे वाजायचे त्यावेळेस. मग जेवण वगैरे करून मग रूम, मग त्यावेळेस सायकल होती, सायकलवरती मग रूमवर जाऊन परत झोपायचं. मग सकाळी उठून लवकर परत याला कॉलेजला वगैरे जायचं. ठीक आहे. आता ह्याच्यात असं पण प्रश्न होता की अभ्यासाचं कसं मॅनेज करायचं. मग मी पुस्तकं सोबत बारमध्ये घेऊन जायचो आणि तिथं काउंटरला दुपारी कस्टमर वगैरे नसायचे एवढे गिऱ्हाईक वगैरे, मोस्टली दारू वगैरे पिणारे लोकं संध्याकाळी येतात. तर त्यावेळेस मग तेवढा जो 2-3 तास मिळायचा मग तो त्याच्यामध्ये मग ते कवरअप करायचं की जो काही पेंडिंग टॉपिक्स होते त्यावेळेस जे काही अभ्यास सिलेबस वगैरे होता ते कवर करायचे. आणि लिटरली 3 वर्षात सांगतो, 3 वर्षात एकही सब्जेक्ट माझा फेल नाही गेला आहे. पूर्ण क्लिअरली प्रॉपर पासआउट होऊन मी BCA as 2011ला मी पासआउट होऊन बाहेर पडलो आणि तिथून मग डायरेक्टली मित्राच्या मदतीनं मी डायरेक्टली पुण्यात इकडं पुण्यात स्थायिक झालो समजा. त्यावेळेस असं काही माहीत नव्हतं की पुण्यातच स्थायिक व्हायचं नंतर भविष्यामध्ये, की अजून 10 वर्ष 15 वर्ष, कारण एकदम जस्ट असं समजा की जस्ट अंड्यामधून बाहेर पडल्यानं आपलं बाहेरचं जग माहीत नाही अजून किती मोठं आहे ते, तशी परिस्थिती होती, कारण मार्गदर्शन करणारे पण खूप कमी होते. आता याच्यामध्ये BCA करता करता आता बऱ्याच वेळेस असं होतं की BCA का म्हणजे BCA करताना कोणी हे केलं का की मेंटरशिप वगैरे, की BCAच का निवडलं किंवा बाकी फील्ड होते बरेच. तर त्यावेळेस पण थोडंसं जसं मी म्हटलं की बारमध्ये काम करता करता थोडंसं कम्प्युटरशी मला थोडंसं इंटरेस्ट निर्माण झाला होता त्यावेळेस, काम त्याच्यावरती बिलिंग वगैरे बनवायचो, त्याच्यामुळे ते BCA मी चॉईस केलं त्याच्यावेळेस की चला बाबा काहीतरी एक वेगळी दुनिया आहे ही, त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी होऊ शकतं, स्कोप आहे बऱ्याच गोष्टीचं. <clears throat> मग तसं तो प्रवास सुरू झाला. आता कॉलेज करता करता लास्ट इयरला एक दुसऱ्या कॉलेजचे शिक्षक होते, मित्राकडूनच ते कळालं की ते सर क्लासेस घेतात नांदेडमध्येच, चैतन्यनगरला, जिथं समोर महादेवचं मंदिर आहे, ठीक आहे. तर तिथं मित्राकडूनच रेफरन्सनं मग तिथं आम्ही गेलो, लिनक्स शिकवायचे ते सर रेड हॅट त्यावेळेस, ठीक आहे. रेड हॅटला बरेच डिमांड होतं त्यावेळेस, अजून पण आहे, पण त्यावेळेस जरा DevOps एवढं काय असं काही हे नव्हतं मार्केट की जसं आज डिमांडिंग आहे, ठीक आहे. मग तिथं मित्रासोबत करायचं म्हणून करायला तिथं आम्ही घेतलं. फीस पण कमी होती, I think 2,000 का 2,500 रुपये फीस होती, तेवढी भरली. त्यावेळेस ती अमाऊंट पण जास्त होती ॲक्च्युली. तर <clears throat> टप्प्याटप्प्यानं भरून ती तिथं 1.5-2 महिन्याचा ते कोर्स केला पूर्ण रेड हॅटचं वगैरे, ठीक आहे. तिथं आमच्या दोघा तिघा मित्राचा फ्रेंड सर्कल होता, जे आम्ही बॅच तशी मोठी होती 15-20 मुलांची, पण आम्ही दोघा तिघाचं असं होतं की जे टॉपिक्स असायचे ते डिस्कस वगैरे करून ते आम्ही कधी कधी रात्री 2-3 वगैरे वाजायचे त्यावेळेस, की असं स्टडी वगैरे करताना. तर ह्या गोष्टी असा अभ्यास करत करत मग ते तेव्हा थोडंसं असं मनात ठासलं की चला बाबा ही करिअर बेस्ट आहे. आणि एक टेक्निकल वर्ल्ड जे असतं आपलं एक माइंडमध्ये जे बनतं की जस्ट बस सिटिंग वर्क आहे आणि बसल्या बसल्या तुम्हाला जस्ट काही प्रोसेस करायचं आणि तुमचं काम होऊन जाईल, एक डिजिटल वर्ल्ड, ठीक आहे. तर ते थोडंसं मग ब्रेन फंक्शनिंग व्हायला लागलं की तसं की आपल्या ज्याच्यात करिअर आपण करू शकतो. मग तसं ITचं तसं करिअर स्टार्ट झाला. पुण्यात पण आलो, पुण्यात पण 2011 जसं रिझल्ट अनाऊन्स झाला जसं इकडं पुण्यात आलो, चाकणमध्ये कंपनी आहे, तिथं नॉन IT company आहे तशी ऑटोमोबाईलची, तिथं जवळपास मी 1.5 वर्ष काम केले. कुठलाही ITचा तिथं काही संबंध नव्हता, जस्ट नॉर्मली डेस्कटॉप वगैरे हँडल करायचे होते आणि काही एक्सेल शीटमध्ये फॉर्म्युला वगैरे यूज करून ते रिपोर्ट बनवायचे होते, ठीक आहे. एक जस्ट न्यू वर्ल्ड होतं पुण्यासाठी पण, कारण पहिल्यांदाच मी जिल्हा सोडून बाहेर पडत होतो, तर बऱ्याच गोष्टी न्यू असायचं, म्हणजे घाबरट वगैरे व्हायचं की कुठं काय फसवणूक होते का, काय होते का, म्हणजे माहीत नव्हतं ना शहराचं वातावरण कसं असतं ते, एवढं सगळं एकदम पुणे मुंबईसारखं शहरात म्हणजे राहायचं म्हणजे जसं न्यूजमध्ये आपण ऐकतो त्यावेळेस. <clears throat> मग असं करत करता 1.5 वर्षापर्यंत मी चाकणमध्ये त्यावेळेस तिथं नॉन ITमध्ये काम केलेलं आहे. ठीक आहे. मग तसं मग जो आमचा फ्रेंड सर्कल होता लिनक्सवाला, तोच त्यांनी मला परत हेल्प केली. अजून पण ते चांगल्या पोझिशनला आहेच. ठीक आहे. आता कंपनी चेंज झाली, पण त्यावेळेस आम्ही सोबतच होतो. मग त्यांनी तिथल्या छोटी कंपनी होती, स्टार्टअप कंपनी शिवाजीनगरला, अजून पण आहे ते, आता थोडीशी एक्सपांड झाली, मोठी झाली. तर त्यावेळेस जस्ट एक 7-8 लोकांची ती टीम असेल छोटीशी. एवन लिटरली आम्ही जाऊन शटर उघडायचे त्या कंपनीचं, स्टार्टअप होती. तर वेब होस्टिंगमध्ये होती ते ॲक्च्युली, जे hosting, domain registration, email service provider वगैरे आणि थोडेफार क्लाउड सोल्युशन सर्व्हिस त्यांनी स्टार्ट केलं होतं त्यावेळेस इनिशियल फेजला. जसं आज डिमांडिंग आहे AWS cloud वगैरे किंवा जास्त बूम आहे रिक्वायरमेंट्स वगैरे, तर त्यावेळेस होते पण एवढ्या प्रमाणात नव्हते. ठीक आहे. मग त्यावेळेस तसं ते तिथं खरी ॲक्च्युली सुरुवात झाली. मग 2011, 12, 13पर्यंत जवळपास मी नॉन ITमध्ये काम केलं आणि 13पासून मग इकडं पुढं मित्राच्या रेफरन्सला मग इकडं त्यांनी बोलून घेतलं. त्यावेळेस 10-12 हजार रुपये माझी पगार होती कुठं, चाकणमध्ये, जे नॉन IT company होती. ठीक आहे. तिकडं पॅकेज पगार थोडासा कमीच असतो ITच्या मानानं. इकडं घेताना मला ITमध्ये ठीक आहे, एक मी दोन्ही साईड म्हणेल. एक त्यांनी माझा पगार पण कमी केला. तो म्हटला की तुला मी एवढंच पगार देऊ शकतो इनिशियली, जस्ट लाईक 7,500 रुपये पकडा. ठीक आहे. त्या रेंजमध्ये 10च्या खालीच होती, 10च्या वरती नव्हती. त्यांनी पगार माझा कमी केला. मी म्हटलं की चला आता ठीक आहे, आत्ता जरी पगार त्यांनी कमी दिलं पण जवळ एखाद्या वर्षानं माझं लेवल परत होऊन जाईल. त्यावेळेस का असं लग्न वगैरे नव्हतं झालं, त्यामुळे असं रिक्वायरमेंट मला वाटली नाही की चला आता लगेच पैशाची गरज आहे. नॉलेज भेटते, शिकायला मिळते आणि विशेष म्हणजे माझं डोमेन चेंज होतं, कारण मला नॉन ITमध्ये राहायचं नव्हतं. तर तो एक माझ्यासाठी एक प्लस पॉईंट होता आणि मित्राचं सहयोग होता. त्याच्यामुळे मी जसंच अपॉर्च्युनिटी ओळखली की हा इथून माझं पुढं करिअर चांगलं बनू शकतो आणि मी तिथं जम्प केलं. ठीक आहे. बाकीच्या गोष्टी आपण पुढच्या पॉडकास्टमध्ये बघू, जे की पुढचं आता हे आतापर्यंत शिक्षण आणि हे ITचं जम्पिंग झाली, कसं कसं मूव्ह केलं ते. आता इथून पुढं मग शिकताना किंवा बाकी काय अडचणी आल्यात वगैरे त्या गोष्टी आपण पुढच्या सेशनमध्ये बघू आपण. धन्यवाद.